नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 22 ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रतिमाने कॉफी पिऊन ग्लास ठेवून रूममध्ये गेलेली असते. सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो की प्रतिमा खाली येऊन सगळ्यांसोबत कॉफी पिली म्हणून सगळे खूप खुश असतात. पूर्ण आजी तर खूप खुश असते आणि सगळे पण खूप खुश असतात आणि सायली तर अतोनात खूप खुश असते. मग प्रतिमा सायलीला सांगून निघून जाते, मी वर जाते हां, असं खुणावून तिने निघून जाते. मग पूर्ण आजी सायलीला म्हणते की पूर्ण आजी सायलीला म्हणते की बा छान झालं हां, प्रतिमा खाली आली हे मला खूप बरं वाटलं. जरा का होईना तिची भीती कमी झालेली आहे, हे खूप छान झालं हां सायली, हे सगळी तुझ्यामुळं झालेले आहे. कल्पना म्हणते की सायलीची मेहनत खूप आहे त्यामुळे प्रतिमा खाली आलेली आहे. अर्जुन पण खूप खुश होतो, रविराज पण खूप खुश होतात. ते पण म्हणतात छान झालं हा प्रतिमा आलेली, म्हणजे पूर्वीसारखी होईल ना पूर्ण आजी आपली प्रतिमा. पूर्ण आजी म्हणते हो तुम्ही का टेन्शन घेता, म्हणजे आपण तसा विश्वास ठेवूया ना, नक्की होईल. ह्यात आपलं खूप मेहनत आहे ना, आपण तिच्यासाठी तिला आठवण यावी म्हणून खूप प्रयत्न करतो आहोत ना, मग ती नक्की तिला आठवण येणार की आपली प्रतिमा परत पूर्वीसारखी होणार आपली प्रतिमा, असं सगळ्यांना खूप आशा असते. सायली म्हणते बरं आपल्याला आता पुढचं पाऊल उचलायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे एक पाऊल पुढे जायला काही हरकत नाही आहे. मग सगळे विचारतात म्हणजे बघा ना उद्याचा सण खूप मोठा आहे, उद्याचा दिवस खूप चांगला आहे. मग इकडे प्रिया विचारते की उद्या काय आहे? रक्षाबंधन आहे, अस्मिताने अर्जुन आणि अश्विनला राखी बांधणार आहे. अगं प्रिया तू हे गोष्ट विसरली आहेस का? प्रतिमा आत्याचा भाऊसुद्धा ह्या घरात राहतो. इकडं प्रतापला खूप वाईट वाटत असतं कारण त्याला रक्षाबंधनाला बहीण राखी बांधणार कित्येक दिवस बांधलेली नसते म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. मग सायली असं सांगितल्यावर सगळे खूप खुश होतात. काय प्रतिमा आत्या डॅडला राखी बांधणार असं अर्जुन म्हणतो. मग सगळे जरा खूप खुश असतात. मग इकडे सायलीचं हे म्हणणं सगळ्यांना खूप पटलेलं असतं. आपण उद्या छानपैकी तयारी करूया, उद्या रक्षाबंधन आहे ना, जसं आधी प्रताप बाबा आणि प्रतिमा आत्या जसं साजरे करत होते तसंच ह्या वर्षीही रक्षाबंधन सेलिब्रेट होणार आपल्या घरात. म्हणजे आपण जसं उत्साह निर्माण करूया ना, का त्यांना आठवत नसेल तरी आपल्याला माहीत आहे ना, आपण त्यांची आठवण करून देऊया फक्त. इकडं प्रतापला वाटत असतं की प्रतिमा मला राखी बांधणार नाही आहे, तुम्ही हे सगळं प्लॅन करताय खरं, पण प्रतिमा राखी बांधलीच नाही तर तुम्ही किती आशा ठेवून बसलेला आहात. उद्या प्रतिमा मला राखी बांधलीच नाही तर काय करायचं? मग इकडे प्रिया मनातल्या मनात म्हणत असते मी किती काही प्लॅन केलं तरी ही सायली फ्लॉप करत आहे. मग तितक्यात नागराजचा फोन येतो तिला. मग ती निघून जाते. हे सगळे उद्याच्या रक्षणाबंधनची प्लॅन करत असतात. उद्या आपण छानपैकी तयारी करूया. प्रताप मात्र अस्वस्थ असतो, त्याला काही कळत नसतं, कारण त्याला असं वाटत असतं की मला प्रतिमा राखी बांधणार नाही असं त्याला वाटत असतं. पण सायलीने जे काही प्लॅन करत आहे त्याला यश मिळो असे सगळेजण मनातल्या मनात मागत असतात. मग इकडं सायली म्हणत असते की आधी तुम्ही काय काय करायचा रक्षाबंधनाच्या सणासाठी. मग ती म्हणत असते की आई आपण उद्या काय करूया, म्हणजे गोड काही पदार्थ करूया ना, म्हणजे नारळाच्या बर्फ्या तर करायच्या आहेत, अजूनही काहीतरी करूया ना उद्याच्या सणासाठी. मग ते सगळे छान डिस्कस करत असतात, बरं आपण करूया छानपैकी बेत करूया. इकडे प्रिया नागरासोबत बोलायला आलेली असते. मग म्हणत असते की तुम्ही इथं मी सुभेदारांच्या घरात लक्ष देऊ का, ह्यांच्या प्लॅनवर लक्ष देऊ का, सारखं तुम्ही फोन करत राहणार आहात, का करत आहात सारखे सारखे फोन मला, असं म्हणते. ए गप्प बसा, त्या सुभेदारांचे प्लॅन काही मला सांगू नकोस, फक्त आमचे प्लॅन ऐक. आमचे म्हणजे महिपत आणि माझे प्लॅन, आम्ही दोघांनी मिळून एक भन्नाट प्लॅन केलेला आहे, म्हणजे प्रतिमाला संपवण्याचा. मग इकडं प्रिया घाबरून म्हणते काय काय प्लॅन चालला आहे तुमचं, एक तर त्या महिपतचं डोकं शेण खायला गेलेलं असतं, तुम्ही पण त्याच्यासोबत सामील होऊन हे प्लॅन करता, नाही हां असं करू नका असं ती म्हणत. अगं तू गप्प बस, तुला कळणार नाही, मी जे सांगतो ते गप्प ऐक असं नागराज प्रियाला सांगत असतो. प्रिया म्हणते की हो ठीक आहे, उद्याचा दिवस तर ते काही करू देणार नाही आहेत आपल्यांना, ते उद्याचा दिवस रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे त्या प्रतिमासोबत त्यांनी, असं ती म्हणत असते. आणि इकडं महिपत आणि नागराज छान ड्रिंक करत असतात. महिपत म्हणतो की नागराज भाऊ एन्जॉय एन्जॉय. नागराजला तर खूप राग आलेला असतो, ह्या प्रतिमाचं काय करू आणि काय नाही असं त्याला वाटत असतं. दोघे मिळून छान ड्रिंक करत एन्जॉय करत असतात. इकडे ह्यांचा प्लॅन चालूच असतो. अजून कल्पना आणि साहिल छान बोलत असतात. अर्जुनला ते बघूनच खूप खुश वाटत असतं, चांगलं वाटत असतं, सायलीला बघूनच छान वाटत असतं. मग इकडे लहानपणीचे किस्से सांगत असतो प्रताप, मी ना रक्षाबंधनाच्या दिवशी खूप छान सरप्राईज द्यायचो प्रतिमाला, म्हणजे ओवाळणी तर द्यायचोच, अजून एक छान म्हणजे मी गिफ्ट द्यायचो तिला आणि स्वतःला हुडकायला सांगायचं असं प्रताप सांगायचा. आणि इकडे पूर्ण आजी म्हणाली की गिफ्ट काय असायचं माहिती आहे, जे की प्रतापने स्वतःच्या हातून बनवलेला गिफ्ट असायचं, जे की प्रतिमाला खूप आवडायचा. म्हणजे ह्या वर्षीसुद्धा बाबा तुम्ही तसंच करणार आहात असं सायली म्हणते. आपण ह्या वर्षीसुद्धा प्रतिमा त्याला गिफ्ट देऊ ना छानपैकी. रविराज म्हणतात हो असं झालं तर त्या दिवशी प्रतिमा किती खुश असायची माहीत आहे आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी. पण प्रतापला हे कुठेतरी मनाला वाटत असतं की प्रतिमा हे सगळं मान्य करणार नाही, कारण तिला आठवत नसतं, म्हणून तिला वाटत असतं की मला राखी बांधणार नाही आहे प्रतिमा, असं त्याला वाटत असतं. सायली म्हणते, तुम्ही असं का म्हणून घेता, म्हणजे तुम्ही रागाला येऊ नका, आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे, कदाचित थोडीफार का होईना त्यांना आठवण येईल ना, असं त्यांना वाटत असतं. हो, सगळेजण म्हणतात हो ठीक आहे. अर्जुन म्हणतो ठरलं तर मग आपण उद्या रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत, प्रतिमा आत्या डॅडला राखी बांधणार म्हणजे बांधणार, असं अर्जुन म्हणतो. मग सगळे छान हसू लागतात, मनातल्या मनात छान खुश असतात सगळे. इकडे प्रिया म्हणते की आता झालं, हे ह्यांचं प्लॅन असं सुरू देणार, उद्या मात्र हे प्रतिमाजवळ कोणाला जाऊ पण देणार नाहीत, असं तिच्या मनात चालू असतं. इकडे कल्पना म्हणते म्हणजे ह्यांचं ना नेहमीचं गिफ्ट असायचं, एकतर दागिना नाही तर साडी, त्याशिवाय अजून एक गिफ्ट असायचं की स्वतःच्या हातून त्यांनी बनवून काहीतरी द्यायचे आणि ते लपवून ठेवायचे आणि पूर्ण दिवस प्रतिमा ती गोष्ट हुडकून काढायची. मग इकडं पूर्णाजी म्हणते ते हुडकून काढल्यावर तिच्या तोंडावर जे स्मित हास्य असायचं ते गगनात मावेना असं असायचं. हे ना ते प्रतिमाला खूप आवडायचं, तिला त्या गोष्टीबद्दल इतका छान वाटायचं की आपल्या भावानं स्वतःच्या हातून बनवून दिलेलं आहे असं तिला वाटायचं. मग तो प्रतापला खूप वाईट वाटत असतं, त्याच्या डोळ्यातून पाणी देखील येत असतं. तो म्हणत असतो की मला ना माझी बहीण खूप प्रिय आहे, माझं आणि तिचं रक्ताचं नातं नसलं तरी मनाचं खूप घट्ट नातं आहे, आम्ही एकमेकांच्या खूप मनाने घट्ट नातं आहे, आम्ही बहीण भाऊ आहोत, आमचं खूप मनाचं छान नातं आहे, असं प्रताप सगळ्यांना सांगत असतो. पण त्याला कुठंतरी मनात अशी खंत असते की प्रतिमानं सगळं मागचं सगळं विसरलेले आहे आणि ती आत्ता तिला काही आठवणार नाही असं म्हणत असतो. सायली निघून जातो तो तसं म्हणून, पण सगळेजण मात्र प्रयत्न करत असतात. मग इकडं प्रिया मुद्दाम तिला सायलीला टोमणे मारण्यासाठी कुठला तर विषय पाहिजेलच असतो. ती म्हणते की बघितलं सायली, तू माझ्या आईला मुद्दाम त्रास देऊन आठवणी करून देण्यासाठी सगळ्यांना त्रास देत आहेस, बघितलंस मामा कसा त्रास होऊन निघून गेला. मग इकडं कल्पना म्हणते अगं तन्वी, तू चुकीचं समजून घेतलेले आहेस, म्हणजे आम्हाला एनर्जी मिळते, सायली जे काही मेहनत करते ना, सायली जे काही प्रतिमाला आठवण येऊ द्यासाठी प्रयत्न करते ना, त्यामुळे आम्हाला एनर्जी मिळते. मग इकडे रविराजसुद्धा अगं कसं का होईना आपल्याला प्रतिमाच्या आठवणीशी मतलब आहे ना, मग तिला आठवण झाली तर बास ना आपल्याला, असं रविराज देखील म्हणतो. पूर्णाजी देखील तसं समजावून सांगते. अर्जुन म्हणतं बरं ठीक आहे, उद्या सेलिब्रेट रक्षाबंधन होणार म्हणजे होणार. अर्जुनसुद्धा खूप खुश असतो. आणि इकडे सगळेजण तयारीला लागलेले असतात रक्षाबंधनाच्या. आणि इकडं प्रिया नागराजला मेसेज करून सांगत असते, उद्या जे काही तुम्ही प्लॅन केलेला आहात ते कॅन्सल करा, उद्या ह्यांनी रक्षाबंधन सेलिब्रेट करण्याचा प्लॅन केलेला आहे आणि तो आपला प्लॅन सक्सेस होणार नाही. आणि इकडं सगळेजण झोपायला गेलेले असतात. अर्जुन सायलीसुद्धा बेडरूममध्ये आलेले असतात. ते दोघी अर्जुन म्हणतो की आज डॅडांना जे काही त्रास झाला ना ते खूप वाईट होतं. डॅडाला असं का वाटत आहे की प्रतिमा आत्या त्याला राखी बांधणार नाही आहे? अर्जुन म्हणते ना, मला तर त्यांचा चेहरा बघावेस वाटत नव्हता, इतके ते हळवे झाले होते प्रतिमा आत्याबद्दल. अर्जुन म्हणतो हो ना, म्हणजे आज उद्याचा दिवस आहे ना खूप छान आहे. मी एरवी ना अस्मिताताईवर खूप चिडवतो, पण रक्षाबंधनाच्या दिवस असं वाटतं की मी तिची प्रोटेक्ट करणार, भाऊ म्हणून मी तिची खूप काळजी घेणार. मग सायली समजावून सांगत असते की हो हे छान आहे, अस्मिताताई चिडल्या असल्या तर त्या पण खूप चांगल्या आहेत असं अर्जुन सायली म्हणत असते. प्रिया मात्र इथलं खूप चिडलेली असते अर्जुनवर, नुसतं सायली सायली सायलीची मेहनत, सायलीचं प्रेम हे करत असतात, मी गेले का खड्ड्यात असं प्रिया म्हणत असते. इकडं प्रियाबद्दल कोणाला काहीच पडलेली नसते हे तिला आता कळत असतं, कारण सायली चांगली आहे हे सगळ्यांना कळालेलं असतं. मग प्रिया म्हणते की उद्या काही प्रतिमा माझं ऐकली नाही तर तिचा प्लॅन, मी नागोबाने जो प्लॅन केलेला आहे तो खरा होईल. मग इकडं अर्जुन म्हणते अरे उद्या रक्षाबंधन, मी तर अस्मिताताईला गिफ्टच आणलेलं नाही आहे. सायली रागवत असते, काय तुम्हाला कळत नाही आहे का, उद्याचा रक्षाबंधनचा सण तुम्ही त्यांना वाईट वाटू देणार आहात का? बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की.